घाटी रुग्णालयामध्ये सद्यस्थितीत रक्तसाठ्याची कमतरता जाणवत असून उन्हाळ्यामध्येच रक्तसाठ्याची कमतरता जाणवते. यामुळे रक्तदात्यांनी घाटीमध्ये येऊन रक्तदान करावे असे आवाहन घाटीतील रक्त केंद्राचे सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर सुनीता शेरे यांनी केलंय. आमचे प्रतिनिधी अमोल राठोड आणि शेख अख्तर यांनी घाटीमध्ये जाऊन याबाबतची माहिती घेतली आहे. पाहूयात.
आपल्याकडे दरवर्षीच समरमध्ये म्हणजे या उन्हाळ्यामध्ये ब्लड साठा अतिशय कमी असतो ब्लड सेंटरमध्ये. तर मला एवढंच आवाहन करायचं आहे की या पिरियडमध्ये जे थॅलासेमियाचे पेशंट असतात किंवा गरोदर माता वगैरे असतात, ॲक्सिडेंटचे पेशंट असतात, त्यांच्यासाठी रक्ताची तर आवश्यकता असतेच. यासाठी सर्व आयोजकांनी समोर येऊन या समरमध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये तुम्ही ब्लड डोनेशन जर वाढवलं तर त्याचा जास्त फायदा होईल घाटीसाठी. उन्हाळ्यात तर साठा कमीच असतो हे सगळ्यांनाच माहिती आहे. आपल्या घाटीमध्ये तर रोजच्या जवळपास 90 बॅग लागतात, 40 ते 50 PCV लागतात, 1-2 होल ब्लड आणि बाकीचे FFP आणि प्लेटलेट्स आपण देत असतो. तर तसं डेली ॲव्हरेज म्हणाला तर 80 ते 90 बॅग आपल्याला डेली लागतात आणि उन्हाळ्यामध्ये साठा कमी असल्यामुळे 40 ते 50 बॅग आपण इश्यू करतो.
सध्या किती लागतं?
सध्या तरी कालचं जर म्हणालं तर 70 वगैरे बॅग गेलेल्या आहेत आपल्या.
आणि डिमांड कितीच आहे?
डिमांड 80 ते 90. हो.
चालेल. आपलं नाव?
मी doctor Sunita Kishanrao Shere, assistant professor, blood centre, Ghati. तर सर्व रक्तदात्यांना माझं असं आव्हान आहे की त्यांनी रक्तदान करावं घाटीमध्ये येऊन. हे एक अतिशय पुण्याचं काम आहे ज्याच्यामुळे तुम्ही एका रक्तपिशवीमधून तुम्ही 4 लोकांचे जीव वाचवू शकता. त्याच्यामुळे माझं असं आव्हान आहे की त्यांनी त्या घाटीमध्ये येऊन रक्तदान करावं आणि 4 लोकांचे प्राण वाचवावे, ही कळकळीची विनंती. सगळ्यांनी घाटीमध्ये येऊन फ्री रक्तदान करावं, जेणेकरून की आम्ही फ्रीमध्ये हे लोकांना इश्यू करू शकू.